नीटच्या या गोंधळावरून आम्ही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी संवाद साधलाय. नीटच्या विद्यार्थ्यांसोबत अन्याय झालेला आहे, त्यामुळे सरकार या विद्यार्थ्यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूया.
हसन मुश्रीफ साहेब आहेत आपल्यासोबत मंत्री, आपण त्यांच्याशी बोलत. मला सांगा की नीटचा सावळा गोंधळ दिसतोय, पालक आणि विद्यार्थी चिंतेत आहे, कशा प्रकारे तुम्ही त्यांना समाधान करू इच्छित?
नाही, काल मुंबईमध्ये मी असताना मला नीट परीक्षेचे अनेक दिलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक भेटले आणि ते इतके नाराज आणि इतके संतप्त झाले होते, मुलं इतकी दुःखी कष्ट झालेली होती, मी तर अक्षरशः हैराण झालो. त्यांनी जे मला सांगितलं ते तर आश्चर्यचकित करणारं आणि धक्का देणारं होतं. परवा झालेल्या नीटच्या परीक्षेमध्ये पैक्या पैकीच्या पैकी म्हणजे सातशे वीस मार्काची परीक्षा आहे, तर सत्तर मुलं अशी उत्तीर्ण झाली. दरवर्षी दोन एका दुसरं व्हायचं. त्यामुळे या विभागाचा मंत्री म्हणून मी त्यांना सांगितलं की बाबा शासन निश्चितपणाने तुमच्या मागं राहील. जर त्या परीक्षेमध्ये काही गैरव्यवहार झाला असेल, गैरप्रकार झाला असेल, केंद्र सरकारला आम्ही तात्काळ कळवू आणि तुम्ही जर न्यायालयात जाणार असेल तर सरकार तुमची बाजू घेईल.
शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू आणि त्यांना दिलासा देऊ, त्यामुळे विद्यार्थी पालकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, अशा प्रकारचं आश्वासन आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.